हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मी भाविका तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी मी केसांची मालिश करून घेते, कारण की आज मला केस धुवायचे आहेत. पूर्णाला टिफिनसाठी भेंडीची भाजी बनवलेली होती आणि नाश्त्याला बनवलेला ब्रेड पोटॅटो नगेट्स. याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, थोडंसं जिरं असं टाकलेलं आहे. याच्यामध्ये पनीर ॲड करू शकतो आपण, शिमला मिरची, गाजर, पाहिजे तशा हेल्दी भाज्या आपण याच्यात ॲड करू शकतो. मटार टाकू शकतो, हिरवा मटार. असे वेगवेगळ्या प्रकारे आपण या नगेट्स बनवून डीप फ्राय पण करू शकतो किंवा मग शॅलो फ्राय पण करू शकतो. आणि हो, याला जर आपण आदल्या दिवशी जरी बनवून ठेवलं ना तरीही चालतं आणि म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा पटकन गरमागरम तळताही येतात. आम्हाला बटाट्याची भाजी बनवली होती यांच्या टिफिनलाही आणि मला जेवणासाठीही. भेंडी अगदी कमी होती म्हणून पूर्णासाठीच झाली होती. आता ह्या बटाट्याची भाजीमध्ये मी थोडासा घरगुती सांबार मसाला बनवलेला होता, तो टाकला, ज्याच्याने खूप छान फ्लेवर येतो भाजीला. आणि तीच तीच बटाट्याची भाजी खाण्यापेक्षा वेगळीही काहीतरी पाहिजे असं, त्यामुळे मी बनवलेली. तर अशी छोटीशी टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ही, की सांबार मसाला टाकल्याने छान टेस्ट येते. तर असं पटापट मी आज नाश्ता आणि जेवणाचं काम करून घेतलेलं होतं. आणि आज बाल्कनीमध्ये खूप दिवसानंतर मस्त असे गुलाबाचे फुल आले होते, ज्यांचा रंग तर खूपच सुरेख आहे, एकदम डार्क पिंक कलरचे होते. व्हिडिओमध्ये थोडा लाईट येतो आहे, पण खरंच याचा कलर खूप डार्क होता आणि खूप सुंदर दिसत होते ते. कामातून थोडा थोडा ब्रेक घेत बाल्कनीमध्ये येऊन असं सुंदर फुलांचा नजारा बघायला खूप आवडतं मला. आणि आज पूर्ण दिवस बिझीच होता, कारण आज मला गावाला जायचं होतं आणि घराची पूर्ण साफसफाई, क्लिनिंग करूनच जावं लागतं, कारण की किचन, घर थोडं पण जरी घाण राहिलं तर मग आपण जर आलो तर आपल्याला ते घाण बघूनच सगळी निगेटिव्हिटी येते. त्यामुळे घर स्वच्छ करूनच जायला हवं. तर मस्त आज रक्षाबंधनचा आदल्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर आज मला स्वीट बनवायचं होतं कलाकंद. त्याच्यासाठी मी 1 लिटर दूध इकडे ठेवलं आहे आणि अर्धा लिटर दूध इकडे ठेवलेलं आहे गरम करायला. 1 लिटरचं मला पनीर बनवायचं आहे, म्हणजे फाडून घेईल त्याला, आणि अर्धा लिटर जे आहे त्याला आटवून घेईल. तर हे 1 लिटरच्या दुधाचं जो पनीर निघेल तर ते मला चॉकलेट फ्लेवरचं कलाकंद बनवायचं आहे. तर दूध फाडण्यासाठी मी इथं एक निंबूचा रस घेतलेला आहे, ज्याला गाळणीने गाळून घेतलं, म्हणजे त्याचे बिया वगैरे जे जाडसर असतं रफली, तर ते सगळं निघून जाईल. आणि त्याच्यात थोडं पाणी टाकलं, तर एक अगदी 5-6 चमचा एवढं पाणी टाकलं. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. जशी दुधाला उकळी आली ना तसं ते गॅस बंद करायचा आणि थोडं थोडं करून ते आपण तयार केलेलं पाणी टाकायचं. त्याच्याने मस्त पटकन असं दूध फाटतं आणि जास्त क्वांटिटीमध्ये पनीर निघतं.
तर बघा, मस्त छान असं रंग थोडा हलका हलका असा ग्रीनिश दिसायला लागला पाण्याचा, तर समजायचं आपलं छान असं दूध फाटून तयार झालेलं आहे. आणि गॅस इथं अजिबात चालू करायचं नाही, नाहीतर मग आपलं हे जे पनीर असतं ना ते हार्ड बनतं. आपल्याला सॉफ्ट पाहिजे, कारण आपल्याला इथं बनवायचं आहे कलाकंद. कलाकंद बनवायची अजून एक प्रोसेस आहे. दूध आटवत थोडं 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 लिंबूच्या रसाचं पाणी शिंपडायचं, पण त्याच्यात गॅस खूप जातो. त्यापेक्षा अगदी शॉर्टकटमध्ये कमी गॅसमध्ये आणि कमी वेळेत जर आपल्याला बनवायचं असेल तर असं पटकन बनतं. आता हे अर्धा लिटर दूध थोडंसं 15-20 मिनटं छान मी आटवून घेतलं. आता याच्यात केसर टाकते आणि अजून थोडंसं जेव्हा राहील फक्त 5 ते 6% आटायचं तेव्हा साखर टाकेल. तर केसर चांगल्या मी 25 ते 30 काड्या याच्या टाकलेल्या आहेत केसरच्या. तर खास करून लेकराला चॉकलेट खूप आवडते, म्हणून म्हटलं ह्या वेळेस ना चॉकलेट फ्लेवरचाच, म्हणजे चॉकलेट टाकूनच आपण हे करू. फ्लेवर नाही म्हणता येणार, आपण चॉकलेट टाकतो आहे. चॉकलेट फ्लेवर जेव्हा इसेन्स वापरतो तेव्हा म्हणतो. तर इथं चॉकलेट टाकून, चॉकलेट नसेल तर मग कोको पावडर पण टाकू शकतो. तर बड्डेची चॉकलेट उरलेली होती, डार्क चॉकलेट, तर ही झोमॅटोवरनं मी ऑर्डर केलेली, खूप छान रिजनेबल प्राईसमध्ये भेटली होती. जे तयार केलेलं पनीर होतं ते गरमच होतं, खूप गरम होतं. आता याला मिक्सरमधून पण फिरवतात, पण मला खूप घाई आहे आणि भांडे मला जास्त भरायचे नाही, म्हणून मी असं चॉकलेट त्याच्यात असं कापून घेतली, टाकून दिली. पाववाटी साखर टाकलेली आहे. 1 लिटर दुधाचा हा ह्या पनीरमध्ये पाववाटी साखर हे प्रमाण एकदम बरोबर आहे. खूप जास्त गोड पण होणार नाही आणि खूप फिकाही होणार नाही. गॅसवर मी अगदी कमी गॅसवर याला चांगलं मॅश करत करत, म्हणजे आपलं पनीर छान असं मिक्स व्हायला हवं आणि सॉफ्ट व्हायला हवं. रवाळ असतं ते, क्रंबर असतं, तर ते सगळं मिक्स व्हायला हवं, चॉकलेट वगैरे सगळं असं मस्त आटवून घेतलं चांगलं. 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर केलं होतं मी. आणि मस्त आपलं बघा असं गोळा बांधायला लागला, असं झालं की काचेच्या भांड्याला मी इथं तूप लावून घेतलं आणि जे मी आपलं कलाकंद तयार झालेलं आहे मिश्रण त्याचं, तर ते याच्यात टाकणार आहे. आता हे चालू असताना लेकराचं सारखं सारखं ते खायला येणं चालू होतं. त्याला खूप आवडत होतं चॉकलेट टाकल्यामुळे. असं तो पेढा वगैरे खात नाही, पण चॉकलेटमुळे त्याचं सारखं सारखं येणं चालू होतं. स्वतः घ्यायचा, खायचा आणि यम्मी यम्मी म्हणायचा. इकडे केसर टाकलेलं दूधही छानपैकी आटत आहे. दोघं साईडने माझं काम चालू होतं. हे करत जायची, थोडं थोड्या ब्रेक घेत ते पण मस्त आटवून घेतलं होतं. आता हे सगळं मिश्रण टाकून आता याला मस्त पॅच्युलाने असं दाबत दाबत सेट करायचा. प्लेटमध्येही करू शकतो आणि असं काचेचं जर बाऊल असेल तर त्याच्यातही करायचं. मला खूप घाई होती म्हणून मग मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं 1 तासासाठी सेट करायला. आणि जे केसर फ्लेवरचं आपण तयार केलेलं आहे केसर टाकून, तर हे दूध याला काही मी फाडलं नव्हतं, याचं पूर्ण आटवूनच घेतलं मी. म्हणजे मला वेगवेगळी टेस्ट येण्यासाठी मी हे केलेलं आहे. आपण दोघंही प्रकार फाडूनही तयार करू शकतो. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवते आणि मस्त सेट झाल्यानंतर वड्या कापून घेईल. तर बघा, सेट झाल्यानंतर छान अशा वड्या मी कापून घेतल्या. आपल्याला पाहिजे तशा लहान मोठ्या आपण कापू शकतो. 1 ते 1.5 तासात छान असं सेट होतं, म्हणजे थंड होतं. बाहेरही राहू देऊ शकतो जास्त वेळ असेल तर, पण मला लगेच गावाला निघायचं होतं, पनवेलसाठी जायचं होतं, म्हणून मग मी पटकन फ्रीजमध्ये ठेवलं. तर रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी हे सगळं मी शूट केलेलं. हा व्हिडिओ थोडासा लेट अपलोड होतो आहे काही कारणामुळे, कारण घरी नसल्यामुळे अपलोड केला नाही मी. आणि बाहेर गेलो तर मग थोडंसं बिझी असतं माणूस. 2 दिवस तिकडे असल्यामुळे लेट अपलोड झालेला आहे. तर मस्त आपलं हे स्वीट तयार झालं आणि वरती टेरेसवर ड्रॅगन फ्रूट आहेत. मी भरपूर वेळेस तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर ते ड्रॅगन फ्रूटही मला तोडून घ्यायचे होते. तर हे स्वीट बनवत बनवत घरातले भरपूर कामं, साफसफाई, क्लिनिंग सगळं आवरून झाल्यानंतर मीही तयार झाली आणि वरती टेरेसवर जाते आता. काही 4-5 ड्रॅगन फ्रूट आहेत, ते मला तोडून घ्यायचे ते खास मला पनवेलला घेऊन जाण्यासाठीच मी इथं राहू दिलेले होते त्यांना. तर सगळे मिळून खाऊ, म्हणजे त्याची मज्जा वेगळीच असते आणि आपण काहीतरी केलेलं आहे, आपण स्वतः ते पिकवलेलं आहे, ह्याची तर मजाच वेगळी. मस्त मोठे साईजमध्ये निघालेले होते दोन, बाकी थोडे लहानच होते, पण तरीही मी तोडूनच घेतले. म्हटलं असो, जसे आहेत तसे. बाकी संध्याकाळ झाल्यानंतर आम्हाला निघायचं होतं, खूप घाई होती. हे येणार नव्हते, यांचा स्वयंपाकही करायचा होता मला संध्याकाळचा. त्यानंतर मग मी काही शूट केलं नाही, डायरेक्ट पनवेलला गेल्यानंतरचं शूट केलेलं आहे. तर पनवेलला मी आली आणि रात्रीचे 11:30 11:45 झाले होते. जेवण वगैरे केलं आणि खूप ट्रॅफिक होती त्या दिवशी. आम्हाला 4-4.5 तास लागून गेले येतेत. आणि हा माझा पुतण्या आणि ती माझी पुतणी आहे. आणि पूर्णाचं काहीतरी सिरियस डिस्कशन चालू आहे तिच्या मोठ्या मम्मीजवळ. मग रक्षाबंधन आहे तर या निमित्ताने सर्वजण मेहंदी पण काढत होते. म्हटलं चला मीही थोडीशी काढून घेते, भरपूर थकली होती तरीही काढूनच घेतली. तर आजचा असा दिवस गेला. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर ह्या व्हिडिओखाली लाईक करा. अशाच ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंट्याला नक्कीच दाबा आणि लवकरात लवकर तुमच्यासोबत रक्षाबंधन कशी सेलिब्रेट केली त्याचाही व्हिडिओ नक्कीच अपलोड करणार. चला मग भेटूया, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.